आता राजसोबत आहे, उद्धव ठाकरेंचं विधान. सामनाला दिलेल्या स्फोटक मुलाखतीचा टीझर लॉन्च. मनसे प्रमुख rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे विजयी मेळाव्यात एकत्र आल्यावर आता मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीचे वारे वाहत आहेत. तसेच उद्धव ठाकरे मनसेसोबत युती करण्याबाबत सकारात्मक असल्याचं दिसून आलंय. परंतु rajthackeray यांनी अद्याप तरी युतीबाबत सावध पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळतंय. युतीबाबत सध्या टप्प्याटप्प्याने प्रक्रिया सुरू आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर विजयी मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाही असं ठाकरेंनी अनौपचारिक बोलताना सांगितलं आहे. त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांनी सामनाला दिलेल्या मुलाखतीचा टीझर समोर आलाय. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांच्यात युती होणार का अशी चर्चा रंगलेली आहे. मात्र rajthackeray आणि उद्धव ठाकरेंकडून वेगवेगळी उत्तरं मिळताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंनी सामनाला मुलाखत दिलेली आहे. या मुलाखतीचा टीझर काल प्रदर्शित झालेला असून उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवर भाष्य केल्याचं पाहायला मिळत आहे. राज आता सोबत आहे अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी सामना वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत दिलेली आहे. तर युतीची निवडणुका जाहीर झाल्यानंतर बघू अशी प्रतिक्रिया राज ठाकरेंनी इगतपुरीतल्या मेळाव्यात कार्यकर्त्यांशी बोलताना दिली आहे. त्यामुळे एकाला युती हवी आहे, दुसऱ्याला नको आहे का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
राजकारणातले ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
माझी शिवसेना खरी आणि माझं चिन्ह खरं, डुप्लिकेट शिवसेना भाजपात विलीन करायला निघालेले आहे.
उद्या मी निवडणूक आयुक्ताचं नाव बदलून त्याचं नाव धोंड्या ठेवलं, माझं नाव बदललं मी त्याला धोंड्याच म्हणणार.
मोदीसारख्या विष्णूच्या अवतारानं लोकसभेत बहुमत गमावणं याकडे तुम्ही कसं पाहता?
देशात अस्थिरता ठेवायची,
हे फोडा झोडा आणि राज्य करा.
सर्वसामान्य जनतेला नेहमी चिंताग्रस्त ठेवायचं, एक तणावग्रस्त ठेवायचं. हा आता तोडा फोडा जोडा.
फक्त 6 महिन्यामध्ये हे कसं घडलं?
लोकसभेच्या वेळेला अरे ठीक आहे तू तर तू, आपल्याला जिंकायचंय, हे आपलेपण होता. विधानसभेला नाही नाही मला जिंकायचंय, हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला.
आज जे ढोल वाजवले जात आहेत न केलेल्या कामाचे, आणि तुम्ही केलेल्या कामाची साधी पिपाणी वाजवली नाही,
हां, मीच एक मुख्यमंत्री असा होतो, कोणी न मागता 2 लाखापर्यंत पीक कर्ज शेतकऱ्याचं मी त्याला मुक्त केलं होतं.
तर आपण माफ केलं.
जो नियमित कर्ज परतफेड करत होता किंवा करतो त्याला 50,000 रुपये प्रोत्साहनपर राशी,
शिवभोजन थाळी असेल गरिबांसाठी
मुंबईमध्ये 500 स्क्वेअर फुटापर्यंत मालमत्ता कर रद्द,
आपण मालमत्ता कर रद्द केलेला आहे. आपण करोनाच्या काळातलं जगातलं उत्तम काम आपण करून दाखवलं.
गंगेमध्ये कशी प्रेतं वाहत होती, गुजरातमध्ये कशा सार्वजनिक चिता पेटलेल्या होत्या, या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेच्या आणि प्रशासनाच्या सहकार्यामुळे
शिंदे गटाला 50च्या वर जागा मिळाला, हा जादूटोणा आहे की काय?
कदाचित त्यांनी डायनासोरच कापला असेल.
<laughs>
Bureau report, SBN Marathi, Mumbai.